काय बाय तुमचा भाऊ सारखा माझ्या संग भांड भांड भांडतो.
बाई, आता तर रडायला लागली की इकडं.
कमवल तिकडे सगळी दारूच पिऊन येतो.
बाय बाय बाय, आता अवघड झालं बाय.
रासारी सारखं भांडण भांडण भांडण, मी वैतागली बया.
हो का?
सांगा तुमच्या भावाला मी नाही आता जाणार बघा घरला.
हो काय इथंच राहायचं होय? माझ्या भावाला भाकर कोण घालीन ग बाय?
आहो तो दारूच पिऊन येतोय, सगळ्या परपंचाचा बट्ट्याबोळ करून ठेवला.
तुला हाणत तर नाही ना? हाणलं का काय तुला?
मग काय, मला रात्री कानपड दिली.
बया
रात्री मला घराबाहेर काढलं. रात्रभर मी दोन अडीच वाजेपर्यंत घराबाहेरच होती. फोन पण आत घेतला, फोन पण मला तुला करा येईना. सांग बाई तुझ्या भावाला, तर मला काय सांगू नको.
बाई, बरं बरं येऊ दे त्याला बघते.
तरी मी तुला सांगत होती, तूच केलंस ना माझं लग्न, आता तुझं तू बघ बाई, मला काय सांगू नको.
येऊ दे तर भावाला माझ्या समजून तर सांगते की जरा शांत व्हावा ना.
हा भांडू भांडू सगळं उलटच तंडतंय, काय करू ग?
मग जेवलीस का नाही?
नाही रात्री तर ना मी नुसते टेन्शन मध्ये आहे, काय करू?
बाई जेवायला बी दिलं नाही.
जेवायचं तर सोडच, त्या जेवण केलेलं त्या चुलीत पाणीच ओतलं.
बाई लयच अवघड केलं बाई, कळतच ना आमच्या भावाला काय.
आता कशी करू?
कुठं जाते ग मग आता?
माझ्या लेकराला मला रात्री तर जेवण सुद्धा दिलं नाही, केलेलं जेवण पण ते दिलं फेकून.
जाऊ दे, मी करते आता स्वयंपाक, नको टेन्शन घेऊ, येईल ती तिकडे.
दारूच्या नशेत सगळं ताटबीट सगळंच फेकून दिलं.
जाऊ दे, आपण जेवू दोघी इथं. आज रातभर त्याला बी मी घरातच घेत नाही, जाऊ दे बाहेर ठेवते.
हा तशीच कर तशीच कर, त्याशिवाय त्याला कळणारच नाही. तर गप, तुला काय सिरियसली घ्यायचं कळतं का? हा इथं माझ्या इथं माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
अगं पण तू हसली का नाही? रात्रीपासून रडत, रात्रपासून रडती, हसली ना उलशीक माझ्यामुळे.
हा
जाऊ दे आता, दे सोडून.
काय बाय करावं, ननंद बा दोघं पण बनी भावंड सारखीच आहे ती, त्यांना सिरियसनेस नाही. शिकव की तुझ्या भावाला परपंच करायचा, तुझ्या भावाला परपंच करायचा शिकव पहिला.
आता तू एवढी सिरियस होत मग पुन्हा मग. बरं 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 शिकते.
हा का शिकवणार सांग?
झाली की एक पोरगी आता कवर पण.
तेवढं ते पैसे हो आणल तेवढं पैसे त्या बाईला देऊन येतंय, काय करू?
हा का रडायलीस का आज? खडा काय बायको जाते ग?
मलाच नाही माहिती. मला म्हणते तुला काय करायचं, मग तुला काय करायचं म्हणते.
आणि कशी म्हणतीस पैसे देताना? आता बाई म्हणून तुला काय माहिती?
मी फोनात बघितलं की,
आता फोनात तर लाखाव पडल्या तर त्या, आता काय इथं रील बनवते आता एका चढी एक येतात.
फोनात चॅटिंग वर बघितलं ती काय ते इंटा इंटरनेट आव इंटा ग्राम नाही इंस्टाग्राम, ती गरम गरम इन्स्टा त्याच्यावर आलत.
काय आलत?
ती बाया फॉलो करते याला,
फुलं करते अगं, फॉलो करीत असन ग, फुलं नाही म्हणत त्याला.
फॉलो करते त्याला.
फॉलो पण फॉलो.
हा ते
लोक म्हणते येडी पिढी का माझी भाऊजाई, काय बाया नीट बोल.
त्याच्यावर बोलते बाई तुझा भाऊ, मी काय करू सांग?
अगं बघत असन नुसतं, कशाला फॉलो केलं म्हणजे काय झालं?
दोघ जण गुलू गुलू रातचं माझी झोप लागलं बोलत बसते ती.
हो का? बाय त्या डोळ्याला खरंच पाणी आलंय की ग.
हो बघ की बाया, मला खरंच मला रडू येतंय ग.
बया, मला वाटलं मागापासून उगाच चर्चा करायली, तो खरंच आहे वय ग.
खरंच हो बाई, खरंच आहे की.
बर थांब येऊ दे.
त्याला नक्की बघा. हम्म, नक्की बघ.
हा विचार. मग आता करायचं का स्वयंपाक दोघींना खायचा का जरा उपाशीच म्हण रात्रपासून.
तू आता त्याच्या संग भांडणं काढली ना, मग मी तुझ्या जेवणात तर मी तुझ्यात बी जेवत नसती.
तर त्याला येऊ दे तरी भांडायला का पण आम्हीच बसू भांडत.
हा हा
तो तर तू बी राहू उपाशी आणि मला बी ठेवी भांडणाच्या पुढं.
नाही नाही, त्याला नक्की समजावून सांग ना.
हो सांगते सांगते.
हा नक्की सांग.
तू नक्की रडणार ना पण?
मग काय आता रडली की तुला काही खोटं रडलेलं वाटतंय? मी खरे खरे रडती बया.
काय सांगू बाई, कसला इंस्टाग्राम कसलं काय आहे. तिथं भावजाईचं डोमदारी चालू का त्याची चालू का कळा झालंय मला.
हा इंटर काय ग म्हणते त्याला फेरशी म्हण ग, मग मी म्हणती.
नाही म्हणत मी, राहू दे लोक असले का बस. गेलं वाटतं रडू आमच्या भावजाईचं.
तिथं मी रडायला लागली आणि तुम्हाला हसवतीच बया.
झालं एकदाचे भांडणं, बास करा बाय, बंद करा ते रडणं फिडणं सगळं.
नाही हो ननंद माझी लय मयाळ आहे, ती माझी भांडणं सोडवती आणि मला हसवती ना, अशी हसवती मी.
हम्म, बरोबर, म्हणून मला रडायला येतंय म्हणून.
बर आवडलं तर मे meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.